आपला पक्ष 40 आमदार फोडले, 12 खासदार फोडले, मुंबईसारख्या शहरामध्ये 50 नगरसेवक फोडले. आणि हे सगळं करून जे जनतेने आपल्याला आशीर्वाद दिला, ज्या जनतेने आपल्याला प्रेम दिलं, आपण आज 9 वर आहोत या महाराष्ट्रामध्ये. एक सीट त्यांनी चोरलेली आहे, ती सीट पण आपण घेणार म्हणजे घेणारच. 10वी सीट आपण लागेल. पण जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणणारा, त्यांचे मित्रपक्ष म्हणजे ED, IT, CBI, Gaddar gang आणि राष्ट्रवादीतून फुटलेली गँग, हे सगळं करून ते पण 9 वर आहेत आणि आपण पण 9 वर आहोत. ही महाराष्ट्राची ताकद आहे. आणि आज मी सांगत आहे की येणारी सत्ता आपली आहे, येणारा काळ आपला आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये जी राजकीय संस्कृती एक बिघडलेली आहे, जे वातावरण झालेलं आहे, कोणालाच पटत नाहीये. आज तुम्ही मला सांगा, कुठच्या जिल्ह्यामध्ये समृद्धी आहे, सुख शांती समृद्धी आहे, तुम्ही मला सांगा. पुण्यासारख्या शहरामध्ये एका बाजूला आपण पाहतोय कोण पोर्शे घेऊन कोणाच्या तरी अंगावर घेऊन जाते, त्याला काय शिक्षा मिळते, निबंधल्या, बरोबर आहे, नंतर बेल काय होते. तसंच दुसऱ्या बाजूला ती कोयता गँग आहे, अमुक गँग आहे, तमुक गँग आहे, हे तर सुरूच आहे. पण ड्रग्सचा जो मार सुरू आहे तिथे, ड्रग्सचं जे काही तिथे चालू आहे धुमाकूळ, हा कुठून येतो? हे सगळे ड्रग्सचा साठा कुठच्या पोर्टमधून येतोय, कुठच्या राज्यातून येतोय, कुठे पकडला जातोय, पकडला जातोय की नाही जातोय, हे सगळं एका बाजूला असताना पर्यावरणाचे तर पुण्यात हाल चालूच आहेत. तसं मला वाटतं आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठच्याही नागरिकाला तुम्ही विचारा, प्रत्येक नागरिकास त्रस्त आहे, प्रत्येक नागरिकास हैराण आहे. आणि भाजपला हे कळलेलं आहे, मिंदे गँगला हे कळलेलं आहे, चिंदी चोरांना हे कळलेलं आहे की त्यांचं सरकार जात आहे. आणि जात असल्यामुळे काल परवाकडे जे अर्थसंकल्प मांडला होता तो गाजर अर्थसंकल्प, त्याच्यात आपल्याला काय मिळालं तर भोपळा मिळाला, बाकी काही मिळालं नाही. दोन गोष्टी त्याच्यातून ते देण्याचा प्रयत्न करत आहेत. एक म्हणजे 7 हॉर्स पॉवर पण जी वीज आहे, पण ते पण तुम्ही लक्षात घ्या, हे या निवडणुकीपर्यंतच आहे, त्याच्या पुढे हे देणार नाहीत. आणि जी भाजप आत्ता ह्या क्षणापर्यंत म्हणजे निवडणुका हारेपर्यंत, आणि ही हारच आहे त्यांची, जिंकलेले नाहीयेत.